Shri Swami Samarth, Jai Shankar. लवकरच आपल्या सर्वांचे लाडके गणपती बाप्पा यांचं आगमन होत आहे आणि आपण बऱ्याच दिवसांपासून गणपती बाप्पांची तयारी करत असतो. ते येण्याची मनापासून सगळ्यांना उत्सुकता असते आणि सगळे उत्साहाने त्यांच्या तयारीला लागलेलो असतो. महिन्यांपासून आपण याच विचारात असतो की यावर्षी आपल्या गणपती बाप्पांच्या आगमनासाठी काय तयारी करायची, सजावट काय करायची. पण कधी आपण हा विचार केला आहे का की आपल्या या गणपती बाप्पांच्या मनात काय आहे, त्यांना काय आवडतं, त्यांच्या मनात काय विचार चाललेले आहेत. तर आज आपण गणपती बाप्पांचं मनोगत ऐकूया. काय म्हणतायत गणपती बाप्पा, त्यांच्या मनात काय चाललंय, त्यांना आपल्याला काय सांगायचंय हे नक्कीच ऐका. बसले होते निवांत, विचार होते गणपतीचे, काय करू कसं करू करत होते विचार. इतक्यात कुणीतरी डोकावलं देवघरातून. म्हटलं कोण आहे? तर म्हणे अगं मी गणपती, काही सांगायचंय तुला, ऐकशील का ग? मी म्हटलं सर्व करणार आहे तुझ्याचसाठी, मग सा मग सांगणार आहे बाप्पा. म्हणाला अगं येतो आहे तुझ्याकडे आनंदासाठी. नकोच करू आता काही देखावा, आणि नको ग त्या सोन्याच्या दुर्वा, सोन्यारी फुलं, नको तो झगमगाट, त्रास होतो ग मला. यामुळे ना माझ्यातला साधेपणा, सात्विकता पार निघून जाते बघ. त्यापेक्षा ऐक ना ग, घे ना तुझ्याच बागेतली माती अन दे मला आकार. मी तसाच गोल मटोलय, तुला नाही पडणार ग माझा काही त्रास. मग दे मला बसायला स्वच्छ असा पाट, अनवाणी चाल तू गवतातून आणि आण दुर्वा आणि दोन चार फुलं. पण माझ्यासाठी नकोस ना ग ओरबाडू झाडाचे सौंदर्य वारंवार. माझ्याबरोबर तुझ्याही आरोग्याची होईल वाटचाल. दे बरं दररोज साध्या गरम जेवणाचा मला प्रसाद, म्हणजे माझं आणि तुझं आरोग्य राहील छान. रोज पहाटे उठव मला तुझ्या ओंकार ध्वनीने आणि संध्याकाळी दे मला मंत्रपुष्पांजली आणि कर शंखनाद. मग बघ पावित्र्य आणि सोज्वळता येईल तुझ्या घरात आणि मनात देखील. आणि हो, मला विसर्जनही हवे आहे तुझ्याच घरात. विरघळेल ग मी तुझ्या घरातील घागरीत. मग मात्र पसरव मला तुझ्याच बगीचात. तिथेच मी थांबेल, म्हणजे लक्ष राहील तुझ्या घरात. तू अडचणीत सापडली की येता येईल मला एका क्षणात. हे असं आहे आपल्या गणपती बाप्पांचं मनोगत. त्यामुळे बाप्पांची जशी जमेल तशी सेवा करा आणि बाप्पांचा आशीर्वाद घ्या. श्री स्वामी समर्थ. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा.